नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या बाजूला असलेले बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता, हा आपण हाळी बैल बाजाराचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा फेसबुक ग्रुप असतील त्यावरती हा व्हिडिओ शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. दाती कसे आहेत मामा?
दात लावायला दादा.
आता दोन्ही पण. मित्रांनो बघून घ्या, दोन्ही पण आदत गोरे आहेत. अंडी मारलेली का दोन्ही?
नाही नाही
नाही मारलेली. बरं, कामाला काय लावलेली?
लावलं.
सगळ्या कामाला चाललेली इथं.
सगळ्या कामाला.
मित्रांनो बघून घ्या, अंडीला दोन सगळ्या कामाला चाललेले आहेत सांगत आहेत. बघून घ्या, आणि सारखा जोड आहे. कामाची मारण्याची खात्री आहे का बरं?
हा, खात्री पूर्ण.
पूर्ण. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. मामा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही माझ्याकडे.
नाही का? नाव काय?
नाव धनाजी मुंडे.
बरं, गाव?
डोंगरज.
डोंगर. तालुका जिल्हा कोणता आहे आपला?
चाकूर.
चाकूर. तालुका चाकूर, जिल्हा लातूर येते का? बरं बरं, ठीक आहे, सोडा. मामा कुठले तो गोरे?
डोंगरच.
डोंगरच. दाती कसे आहेत?
आदत आहेत.
दोन्ही आदत आहेत. कामाला लावलेली आहेत का?
हा, लावून देतो.
बरं बरं. पूर्ण हलके असं जड कोणत्या कामाला चालतात? कोणत्या कामाला चालते? मारण्याची खात्री आहे?
नाही नाही, अजिबात मारत नाही.
मारणार नाही. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. काळा बांडा कलर आहे, बघून घ्या.
टाकून द्या म्हणावा.
मामा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
91 58 21 82 99.
सांगा. 91 58 21 82 99. नाव काय तुमचं?
संजय कुंभारे.
बरं, डोंगरज, गाव डोंगर. तालुका जिल्हा कोणता आहे आपल्याला?
तालुका चाकूर.
ठीक आहे, जिल्हा लातूर. जोड कोण्या गावचा हो? कोण्या गाव जोड आहे? दाताला कसे आहेत? चार चार. काय सांगितलं बरं किंमत? 2 लाख. कामाला यायला कसं आहे जोड?
कामाला नंबर एक लावून घ्यायचे आणि मगच पैसे द्यायचे.
बरं, लावून देणार. बरं बरं, लावूनच पैसे द्यायचे पुन्हा.
हो,
मारण्याची खात्री आहे पूर्ण?
काहीच नाही.
बरं, लहान लेकरांना धरलं काय अडचण नाही.
हे लेकराला काहीच अडचण.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे.
उकडून बघून घ्या, एकदम जबरदस्त सारखा जोड आहे. कलरला ह्याला पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण सारखा आहे. किमतीला ह्याला कमी जास्त होऊन जातील ना?
हो,
बरं बरं बरं, हो ना, बरं बरं.
दिले का तुम्हाला भाव करून न्या.
मोबाईल नंबर आहे का?
आहे नंबर
सांगा. 87 67 76 06 52.
06.
नाव काय?
हनुमंत पंकनवाड.
बरं, फुल गॅरंटीचे, कोणत्याही कामाला लावा, काहीच अडचण नाही.
हो, कोण नाही
बरं बरं. हे आपल्यावरच आहे इकडला?
नाही ते हे मामाच.
बरं बरं. हो, उठवा याला. दाताला आले आहेत का हे? बरं, काय सांगायचं याची किंमत? 2.5 लाख. बरं, कामाची मारण्याची पूर्ण खात्री यांची, फुल गॅरंटी देणार.
Full guarantee, full.
मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचं बैल जोड आहे, सारखा जोड आहे, फुल तयारीवरचा आहे जोड. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
78
एक मिनिट. 99 23 78
79 26.
79 26. ठीक आहे. नाव काय म्हणले मामा तुमचं?
Vishnu Mekle, Sugaon.
बरं, याची काय सांगायले? किती? बरं, 2 लाख का? बरं बरं. दाती कसे ते? कोणतं अलीकडे 4 आहे काय? बरं, पलीकडे 2 आहे का? बघून घ्या मित्रांनो, दोन्ही एकाच मालकाचे ते आणि हा जोड 2 नाही जोड. हे कुठला आहे जोड?
हे का तळ्याची वाडी.
हा बरं, हा यूट्यूब, हो यूट्यूबला. काय सांगा किंमत?
किंमत याची 2 लाख. 2,10,000.
2 लाख का?
2,10,000.
10,000. बरं बरं, 2,10,000. दाती कशी म्हणले?
दाती त्यांना आता नेमकं यायले त्यांना.
नेमकं आलेलं हे. ते 6 आहे का?
ते सहा.
6
सहा सहा आहेत.
6 6. बरं बरं, ठीक. मित्रांनो बघून घ्या, लाल कंदर जोड आहे, सारखा जोड आहे, मोठ्या मापात जोड आहे.
किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
काय घेणारा 5 झाला तर देऊ.
बरं, कमी जास्त करून देणार.
हो देऊ.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे मागून पुढून पूर्ण शिंग शिंगोटी पूर्ण खांद्याला सारखा आहे, बॉडीमध्ये पूर्ण सारखा जोड आहे. बघून घ्या, पायाला शेपटीला एकदम सारखे एकदम. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा, नावावर मोबाईल नंबर सांग. किती?
9370 86
9370 86 68 30. नाव काय तुमचं? गाव? तळ्याची वाडीची. भैया कोण्या गावची तर?
वरवंडी.
बरं बरं. काय सांगितलं किंमत?
किंमत सांगितली 1.90.
1.90. दाती?
दादीला 4-4.
4-4 दोन्ही पण. कामाची मारण्याची खात्री का पूर्ण? जवळ धरा वरी तरी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव कदम ऋषिकेश अमृत. नंबर 97 67 70 86 67 70 86 57 57.
97 67 70 86 57. ठीक. गाव कोणतं म्हणले? तालुका जिल्हा कोणता आहे आपल्याला?
तालुका गंगाखेड, जिल्हा अकोला.
बरं बरं. गाव खेळ का? ठीक. भाई आपल्या आहेत गोरे?
हां,
कसे आहेत दाती?
दोन दोन आहेत.
काय सांगितलं किंमत?
1.90
1.90 का? कामाला लावली आहे?
लावलेले.
बरं बरं. मारण्याची खात्री आहे का?
आपली 100%.
बरं, पूर्ण खात्री आहे.
हां.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95 29 29 64 47.
95 29 29 64 47. नाव काय आपलं?
अनिल मोरे, पिंपरगा देशमुख,
गाव? बरं. तालुका जिल्हा कोणता आहे आपल्याला?
मुखेड तालुका, जिल्हा नांदेड.
ठीक. किमतीला कमी जास्त करून द्या फक्त. कुठले तो बैल? बरं. काय सांगायची किंमत? दाती?
कामाला कसे आहेत बरं?
कामाला लावून देतो की.
बरं, मारण्याची खात्री पूर्ण?
घरा आहे का?
पूर्ण मार्क्याची
या इकडे.
बरं, नाही धरा, काय अडचण.
खात्री, कामाची खात्री, 12 गुणिले माझे.
बरं बरं बरं, पूर्ण गॅरंटीची मग.
गॅरंटीची गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
9637245065.
9637 सांगा.
9637245065.
ठीक आहे. नाव काय आपलं?
जाधव शिवाजी देईदास.
ठीक आहे. जवळ धरा सांग.
चला.
मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त सारखा जोड आहे, एकदम जबरदस्त आहे मागून पुढून.
सोड ये.
तो तेवढी गाळा थोड्या पिसा पडत आहे का?
हे दाताला आले आहेत का?
हा आले आले ये चल.
दाताला आले आहेत. काय सांगित किंमत यांची?
चल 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 चल.
राज राज राज. किंमत काय होय? किंमत काय सांगितली यांची?
त्यांची किंमत
हा,
2.35.
2.35. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा बैल जोड आहे सारखा. मामा कामाची मारायची पूर्ण खात्री आहे?
पूर्ण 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 मारायची खात्री, गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा फुल तयारीवरचा जोड आहे, सारखा जोड आहे एकदम पूर्ण. खांद्याला शिंग पूर्ण सारखी आहे, पायामध्ये ह्याच्यामध्ये बघून घ्या पूर्ण. मोबाईल नंबर सांगा एकदा, सांगा.
9637 245065.
9637 245065. नाव आपलं?
देवीदास जाधव.
गाव?
कोणी पडगा.
वणी परगा ना? ठीक आहे. हा वडापुडी वादा. काय सांगितली किंमत?
किंमत 1,20,000.
1,20,000. दाती कशी येतात?
ती 4 दात 2 दात.
इकडं 4 जाते का?
हा, 4 दात 2 दात.
इकडं 2 दाते. कामाला कसे आहेत बरं?
कामाला नंबर एक आहे.
बरं बरं, चांगली. मारण्याची खात्री आहे का?
नाही नाही, खात्री.
बरं बरं.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
हा, मोबाईल नंबर 9049 450 451.
मोबाईल नंबर सांगा. 9049 450 451. ठीक. याची काय सांगायची?
त्याचे 1.25 लाख.
1.25 लाख. दाती आले आहेत का? कामाला कसं आहे बरं हे?
कामाला नंबर एक.
बरं, मारण्याची खात्री आहे ना पूर्ण?
मारण्याची खात्री. गरीब आहे.
बरं. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचे बैल आहेत, सारखा कलर आहे, काळा बांडा कलर आहे. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
95 52 97 26 06.
95 52 97 26 06. नाव काय तुमचं?
दामोदर दिंडे.
गाव? ठीक.
या थोड्या वेळा या. आला बा मामा तुला त्याला.
काय सांगायचं किंमत?
त्याची
हां, 65,000 का? काय वयाचीत?
9 9 महिने.
9-9 महिन्याची का दोन्ही पण? बरं, कमी जास्त होऊन जातील किमतीत.
होतील
फायनल कितीपर्यंत सोडणार?
की 60.
हां, 60. मोबाईल नंबर आहे का? सांगा.
95 45 45 17 99 02.
95 45 17 99 02. ठीक. हे तुमचाच आहे का?
हां.
ह्याची काय सांगायचं?
70.
70,000. ह्याची काय होईल फायनल?
फायनल.
65.